नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत अशी खुशखबर देणार आहोत, कारण की शेतकऱ्यांचं हित हेच आपल्या चॅनलचं हित असं आपण गृहीत धरलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी जे माहिती खरी असणार तेच आपण आपल्या चॅनलवर देणार, कारण की आपण बघितलेलं आहे यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या फेक बातम्या चालतात, खूप सारे फेक व्हिडिओ चालत आहेत. तर त्यांना आळा घालण्यासाठी आपण हे आपलं नवं चॅनल चालू केलेलं आहे आणि या चॅनलमध्ये आपण आप तुम्हाला खरी माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आपली माहिती कुठेही तुम्हाला खोटी ठरत नाही. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, ते बाजूला काळा बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमच्या चॅनलला परमनंटसाठी जुळून जासाल आणि तुम्हा तुम्ही बी कोण्या अफवांना बळी पडसाल नाही. बघा शेतकरी मित्रांनो, काय झालेलं आहे आजकाल शेतकऱ्यांना जे पीक विमे होते हे थकीत बाकी होते, खूप सारे तीन तीन चार वर्षाचे पीक विमे शेतकऱ्यांनी थकीत बाकी होते. मग आपले जे चव्हाण साहेब आहेत कृषी मंत्री, त्यांनी सांगितलं की भाऊ आम्ही साडेसात हजार कोटीचा निधी जो आहे हा जाहीर करणार आहोत. साडेसात हजार कोटीचा निधी हा प्रत्येक राज्याला जाहीर होणार आहे, म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये याची विभागणी होणार आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये साडेसात हजार कोटीची विभागणी झाल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांना जे त्यांचे मागील जे थकीत बाकी विमे होते, म्हणजे की त्यांना जे मिळाले नव्हते, काही काही शेतकऱ्यांनी क्लेम करून देखील सुद्धा त्यांना मिळाले नव्हते, काही काही शेतकऱ्यांना मिळाले होते, तर त्या सर्वांना एकसाथ हे सर्व विमे मिळणार आहेत. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि हा पंचवीसचा समजा आता भरसान ते त्याचे क्लेम जेव्हा चालू होतील तेव्हा मिळणार आहेत. परंतु आता हे जे मागचे विमे आहेत, जर का तुमच्यापैकी कोणते शेतकरी असे असतील की ज्यांनी क्लेमही केले असेल आणि त्यांना पैसे मिळाले नसतील, तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला तुमचे पैसे हे तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. तुम्ही फक्त दोन तीनच गोष्टी करून ठेवा. आता काय करा की तुमचं आधार अपडेट आहे, म्हणजे तुमचं आधार कार्ड बँकला लिंक आहे का नाही हे एक वेळ बघून घ्या. कारण खूप वेळा काय होते, तुमच्या पैसे ना आधार कार्ड लिंक नसल्यामुळे ना ते तुमच्या खात्यामध्ये येत नाहीत आणि तुम्ही मग इकडे तिकडे भटकत राहता. तर ही गोष्ट सगळ्यात पहिली चेक करून घ्या, तुमची के वाय सी आणि आधार लिंक ह्या दोन गोष्टी कंपल्सरी असल्याच पाहिजेत. जर का ह्या दोन गोष्टी नसतील तर भुलून जाऊ तुमचे पैसे येणार आहेत. आणि हो, दारूचं क्वार्टर पेल्यापेक्षा जाऊन बँकेत जाऊन एक वेळ चेक करून घ्या बरं का. आणि तिथून आल्यानंतर बँकेत चेक केला, तिथून आल्यानंतर तुम्ही क्लेम केलेला आहे का नाही, जिथंसुद्धा तुमची पावती वगैरे असणार, ते मागच्या वेळेसच्या ज्या पावत्या असतील त्या बघा, त्यावर तुम्हाला तारीख वगैरे दिलेलं असते आणि त्यामध्ये बघा तुम्ही क्लेम केलेले आहेत का नाही. जर का तुम्ही क्लेम केलेले असतील तर शंभर आणि एक टक्का हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. म्हणजे तुम्हाला पुढे कोणताही व्हिडिओ बघायची गरज नाही पडणार की कधी येणार, काय येणार, केव्हा येणार. हो, होऊ शकते थोडा लेट होणार. जर का काही अपडेट आली अजून तर त्याबद्दल काही असं पुरेपूर माहिती सांगण्यात नाही आली की को कुठपर्यंत कोण्या कोण्या जिल्ह्यात, पण महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये वाटप मिळणार आहे, म्हणजे सुरू झालेली आहे माझ्या हिशोबानं. तर जर का त्याच्यावर काही अपडेट आली तर मी तुम्हाला सांगतेच. परंतु मराठवाडा इकडे हे ते जिल्हे त्या यादीमध्ये मी नाव बघितलेलं होतं, खूप साऱ्या जिल्ह्यांचे नाव होते. आता मला खूप सारे जिल्हे आठवत नाही आहेत, पण मराठवाड्याचं नाव होतं त्यामध्ये. जर का तुम्हाला त्याची यादी लागत असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची पी डी एफ टाकून देतो, तुम्ही तुमच्या हिशोबानं पाहून घ्या कोणकोणते राज्य आहेत, कोणकोणते जिल्हे, काय कोणकोणते जिल्हे आहेत आपल्या यातले.
तर कोणकोणते समजा बघून घ्या तुमचे जिल्ह्याचं नाव त्यामध्ये येते का नाही. आणि वैयक्तिक जर का काही हे लागले समजा त्याबद्दल काय लिस्ट लागतील त्यावेळेसच मी त्याच्यात व्हिडिओ बनवणार की ज्यावेळेस प्रत्येक गावाचा प्रत्येक तालुक्याचा जेव्हा लिस्ट लागणार तर त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आणि तुमच्या गावाचं नाव असेल तर तुम्ही त्यात बघा, सिलेक्ट करा आणि तुम्हाला तुम्ही त्याचा फायदा घ्या. बघा मित्रांनो, खूप सारे मो खूप सारे शेतकऱ्यांचे असे हे होते की आम्हाला pik vima मिळाला नाही, तर आता टेन्शन घ्यायचं नाही, तुम्हाला देखील pik vima मिळणार आहे. आणि हो, जर का तुमचं अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं असेल, वारंवार तुम्हाला सांगू राहिलो, मागच्या व्हिडिओमध्ये बी देखील सांगितलं होतं, तर तुम्ही शंभर एक टक्का क्लेम करा. कारण की सरकारची जी योजना सर सरकारने चालू केलेली आहे त्यामध्ये ते गाळाखाली गेले जर का जमीन असेल किंवा तुमचं काही नुकसान झालं असेल, तुम्हाला अपंगत्व आलं असेल, तुमचं कोणी मृत्यू पडलं असेल, मृत्यू पावलं असेल किंवा मग तुमची जमीनचे पीक हे पूर्ण वाहून गेलं असेल किंवा अर्धं वाहून गेलं असेल, काही ना काही तुमचं नुकसान झालं असेल, घर पडले असतील, या सर्व गोष्टी ज्या जर का तुमचं नुकसान खरंच झालं असेल तर तुम्ही क्लेम करा. तुम्हाला याच याबद्दल चांगली म्हणजे याबद्दल तुम्हाला अनु तुमची भरपाई करून देण्यात येणार आहे. हे सरकारने काढलेली योजना, याबद्दल तुम्ही जागरूक राहा आणि सावध राहा आणि जटेसुटे असताना चांगले चांगले राहा. इन्फॉर्मेशन जर का चांगली वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.